देवघरात देवघरात पाळावयाचे नियम भिंतीला लाल रंग किंवा केशरी रंग असावा देवघर नेहमी स्वच्छ आणि प्रसन्न ठेवायचे आहे देवघरात धूळ साचता कामा नये आपल्या देवघरात कोणत्याही देवाची एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये आपल्या घरातील देवघरात उजव्या सोंडेचा गणपती ठेवू नये कारण उजव्या सोंडेच्या गणपतीचे शास्त्र खूप खूप कठीण कठीण असते असते आणि त्यांची ते आपल्याकडून व्यवस्थित पाळले गेले नाही तर आपल्याला दोष लागू शकतो म्हणून आपल्या देवघरात नेहमी डाव्या सोंडेचा गणपती ठेवावा देवघरात नंदी नागासहित एकत्र महादेवाची पिंड ठेवू नये कारण आपण जेव्हा महादेवाच्या पिंडीवर अभिषेक घालतो तेव्हा त्या अभिषेकाचे पाणी नंदीवर पडते व नंदी हा महादेवांचा शिष्य आहे इस्तीफा आणि नंदीवर पडल्यामुळे त्यांचा कोप होतो आणि त्यामुळे आपल्यावर संकटे उद्भवू शकतात आपल्याला आपली कुलदैवता आणि कुलदैवत माहीत असणे गरजेचे आहे जर माहीत नसतील तर आपल्याला विविध संकटांना तोंड द्यावे लागते आपल्या देवघरात आपल्या कुलदैवतांचा एक फोटो किंवा एक मूर्ती असणे आवश्यक आहे भंगलेल्या किंवा तुटलेल्या मोडलेल्या मूर्ती किंवा देवांचे फोटो देवघरात व पूजेत ठेवू नये देवांच्या मूर्तींची तोंडे किंवा फोटोंची तोंडे दक्षिणेकडे करून ठेवायची नसतात आपण देवाला जी फुले वाहतो म्हणजे जे निर्माल्य बनते ते पुन्हा वापरात आणायचे नसते ते वाहत्या पाण्यामध्ये म्हणजेच नदीत प्रवाहित करायचे असते देवघरातील शाळीग्रामावर अक्षदा अक्षदाच्या नसतात ओले कपडे घालून म्हणजे ओल्या वस्त्री देवपूजा करायची नसते देवांना एका हाताने कधीच नमस्कार करायचा नसतो आपण देवघरात जी समय लावतो व निरांजन लावतो त्यात तेल आणि तूप एकत्र घालू नये तेलाचा दिवा वेगळा आणि तुपाचा दिवा वेगळा लावावा समयच्या ज्योतीवर निरांजन किंवा दुसरा कोणताही दिवा पेटवायचा नाही समय मध्ये तीन वाती लावायच्या नसतात एक तर तीन वाती लावायच्या किंवा एकच वात लावली तरी चालते देवांना नमस्कार नमस्कार करताना आपल्या डोक्यातील टोपी काढून करावा देवा नतमस्तक व्हायचे असते पण त्यांना शरण गेलेलो असतो आपण देवघरात किंवा मंदिरात जी स्तोत्रे किंवा मंत्र म्हणतो ती मोठ्या आवाजात म्हणायची परंतु जप करताना देवांचे नामस्मरण करत असतो म्हणून ते शांततेत केलेले कधीही चांगलेच देवांना आपण जेव्हा गंध लावतो तो गंध करंगळी शेजारील बोटाने लावायचा आहे आणि आपल्या पितरांना पूर्वजांना अंगठ्या शेजारील बोटानेच गंध लावावा स्वतःला मधल्या बोटाने गंध लावावा व इतरांना अंगठ्याने गंध लावावा नैवेद्याच्या पानात किंवा ताटात मीठ वाढू नये त्याचप्रमाणे कांदा लसूण लिंबू देखील वाढू नये कारण हे सर्व पदार्थ तामसी आहेत तामसी पदार्थ देवांना चालत नाही मारुती हा ब्रह्मचारी आहे त्यामुळे त्यांची मूर्ती देवघरात ठेवायची नसते त्यांची मूर्ती जर देवघरात ठेवली तर घरातील तिसऱ्या पिढीचा वंश खंडित होण्याची शक्यता असते म्हणून म्हणून मारुतीची मूर्ती देवघरात ठेवू नये कोणी भेट दिलेले देव किंवा देवांचे फोटो सापडलेले देव तसेच गुणित घराण्यातून आलेले देव आपल्या देवघरात ठेवू नयेत कारण आपण त्या देवांची जी काही सेवा किंवा पूजा करतो ती आपल्याला लागू पडत नाही ती सर्व सेवा ज्यांचे देव आहेत त्यांना लागू पडते अशा प्रकारे देवघरात पाळावयाचे महत्त्वाचे एकवीस नियम आपल्या देवघराच्या बाबतीत पाळायचे आहेत असे काही नियम पाळल्याने आपल्या देवघरात प्रसन्न वाटते आणि आपल्या घरात देखील शांतता राहते आपल्या घरातील लोक नेहमी आनंदी राहतात घरात नेहमी देवांचा आशीर्वाद असतो आपल्या घरात देवांचा वास असतो देव आपल्या घरात वावरत असतात त्यामुळे त्यांचे घर आपण नेहमी सुंदर आणि सुशोभित ठेवले पाहिजे श्री स्वामी समर्थ धन्यवाद व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा